नवापूर शहरात माता रमाई आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. त्याग आणि बलिदानाची मूर्ती म्हणजेच माता रमाई. एप्रिल एकोणीसशे सहा मध्ये रमाबाईंचा विवाह डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरांशी झाला. लग्नाच्या वेळी रमाई फक्त नऊ वर्षाच्या होत्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौदा वर्षाचे होते आणि ते पाचवी इयत्ता इंग्रजीमध्ये शिकत होते. काल माता रमाई आंबेडकर यांची एकशे सत्ताविसावी जयंती देशभरात साजरी केली गेली. याच अनुषंगाने नवापूर शहरात देखील माता रमाई आंबेडकर जयंती उत्सव उत्साहात साजरी करण्यात आली. माता रमाई जयंती निमित्ताने प्राध्यापक अलका शिवाजी मगरे यांच्या महाराष्ट्राची सांस्कृतिक आई रमाई या विषयावर व्याख्यानाचा कार्यक्रम रमाई महिला मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती तसेच भारतीय बौद्ध महासभा नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला नवापूर शहरातील महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर अर्चना नगराळे, डॉक्टर सुरेखा बनसोडे, श्रीमती सुनीता अमृतसागर मॅडम, सौ चारुशिला बर्डे मॅडम, पूनम बिऱ्हाडे, सौ भारती पानपाटील, सौ ज्योती बोरसे, सौ ज्योती महिरे, सुवर्ण खरे, मंदा बिरारी, चित्रा सिरसाट, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र अहिरे, माजी नायब तहसीलदार मिलिंद निकम, छोटू अहिरे, डिजिटल मीडियात काम करणारे पत्रकार आणि असंख्य आंबेडकरी अनुयायी यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.